हरिओम. मी अर्चना वीरा नेहते, डोंबिवली पूर्व उपासना केंद्र. सद्गुरू माऊली आपल्यावर सतत कशी असते आणि आपल्या संकटातून रक्षण कशी करते ह्याचा अनुभव मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझी मुलगी यावर्षी दहावीच्या परीक्षेला बसली होती. त्यामुळे परीक्षा झाल्यावर कुठेतरी फिरायला जायचं असं खूप आधीपासून ठरलं होतं. त्यामुळे फेब्रुवारीतच आम्ही काश्मीरला जायचे बुकिंग केले. आमची काश्मीरची ट्रिप अकरा एप्रिल ते एकवीस एप्रिल अशी ठरली व ठरल्याप्रमाणे आम्ही अकरा एप्रिलला टूरला निघालो. आमची टूर अगदी व्यवस्थित चालली होती, कुठे काहीच प्रॉब्लेम येत नव्हता. पंधरा तारखेला आम्ही पहलगामला पोचलो. पण पहलगामला पोचल्यावर सकाळी सकाळी तिला तिची तब्येत बिघडली, तिला वॉमिटिंग झाली. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की इतक्यात कुठे बाहेर न पडता हिला थोडा आराम करू दे आणि मग थोड्या वेळाने आम्ही साईट सीइंगला जाऊ. पण थोड्या वेळाने सुद्धा उठूनही तिला असं बरं वाटेना. ती म्हणाली की आई मला बरं वाटत नाहीये, मी रूमवरच थांबेल, तुम्ही दोघं जा, मी येणार नाही. पण मी तिला म्हटलं की नाही, गेलो तर आपण तिघं जाऊ, नाही तर तिघंही रूमवर राहू. मग त्याप्रमाणे आम्ही त्या दिवशी रूमवरच होतो. रूमवरच असल्यामुळे मी तिथे मंत्रगजर केला, आईचा ग्रंथाचं पठण केलं, उपासना केली आणि हे नाथ संविध असं आम्ही हे करून की चल ही बापूंचीच इच्छा म्हणून आम्ही तो दिवस रूमवरच काढला, कुठेच बाहेर गेलो नाही. आणि दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आमची टूर व्यवस्थित सुरू झाली आणि ती व्यवस्थित झालीही. पुढे Vaishno Devi चं दर्शनही छान झालं आणि एकवीस तारखेला आम्ही इथे रिटर्न आलो. आम्ही इथे एकवीसला रिटर्न आलो आणि बावीसला तिकडे पहलगामला अटॅक झाला. माझ्या मुलीने जेव्हा मला सांगितलं की अगं आई तिथे पहलगामला अटॅक झालेला आहे, ते ऐकून मला इतका शॉक बसला की काल आम्ही आपण इकडे आलो आणि आज तिथे हा अटॅक व्हावा. मी बापूंना खूप अंबज्ञ म्हटलं की बापू तुम्ही वेळेत आम्हाला सुखरूप इथे परत पोहोचवलं, कारण एक दिवस सुद्धा पुढे मागे झालं असतं तर आम्ही खूप मोठ्या संकटात अडकलो असतो. मी बापूंना खूप खूप अंबज्ञ म्हटलं. पण माझ्या नंतर असं लक्षात आलं की बापूंनी तिकडे पहलगामला सुद्धा आम्हाला सुरक्षितच ठेवलं होतं, कारण तिची तब्येत बिघडली असल्यामुळे आम्ही साईट सीइंगला गेलोच नाही, कुठे बाहेर पडलोच नाही. ऍक्च्युली न्यूजवर ऐकल्याप्रमाणे ते आतंकवादी तिथे खूप आधीपासूनच होते, हल्ला कधीही होऊ शकत होता, रिस्क ही होतीच, पण बापूंनी आम्हाला तिथे सुरक्षित ठेवलं, आम्हाला त्या ठिकाणावर पोहोचू सुद्धा दिलं नाही व आम्हाला इथे सुरक्षित परत आणलं. खूप खूप अंबज्ञ बापूराय. संकट आल्यावर आपण बापू बापूंना हाक मारतो आणि बापू आपला धावत येतोच. पण इथे आम्हाला संकटाची जाणीव नव्हती, पण आमच्या बापूंना होती आणि त्यांनी त्यातही आमचं रक्षण केलं. माझ्या मुलीची परीक्षा असल्यामुळे ना माझा मंत्रगजर सुरूच होता. सोळापेक्षा जास्त माळा माझ्या होत होत्या. त्यामुळे असं वाटतं की बापूंनी त्या मंत्र कव मंत्रगजराचा एक कवच घालून आम्हाला तिथे पाठवलं आणि आमच्या ह्या मोठ्या संकटातून आमचं निवारण केलं. खूप खूप अंबज्ञ बापूराया, खूप खूप अंबज्ञ.